आता मिळवा सर्व प्रकारच्या बचत योजनांवर सर्वाधिक व्याजदर. New Maharashtra Credit Cooperative Society, Nagpur. R D collection, F D collection, लखपती ठेव योजना, सुवर्ण बचत योजना, मासिक पेन्शन योजना व सर्व प्रकारचे कर्ज तात्काळ उपलब्ध. आजच संपर्क करा new Maharashtra credit cooperative society, Untkhana चौक, नागपूर.
आरोपीने अनधिकृतपणे मृतकाची दफन कबर जेसीबीने उखडून फेकली. आरोपीला सरपंचाचा पाठिंबा असल्याचा पत्रात दावा. नक्की हा धक्कादायक प्रकार काय? सावनेर तालुक्यातील कोथुर्णा ग्रामपंचायत अंतर्गत धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. गैरअर्जदार श्री गोकुल गोविंद नेहुने, राहणार पडगोबारी, यांचे लागून असलेले शेत सर्वे क्रमांक चारशे छप्पन यांनी व त्या सातबाऱ्यामध्ये समाविष्ट असलेल्या इसमांनी जेसीबीद्वारे दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारला दुपारी दीड वाजताच्या सुमारास अनुचित पद्धतीने शेड पाडण्यात आला. तसेच त्या ठिकाणी गाडलेल्या मृतदेहाच्या अमानुष पद्धतीने जेसीबीद्वारे उखडण्यात आले. असे अमानवीय कृत्य कोथुर्णा परिसरात घडले आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात याविषयी राग व्यक्त केला जात आहे. मृतक नामे नथ्थू जिबल लांबट, राहणार कोथुर्णा, सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी अनुसार भूमापन क्रमांक दोनशे अडतीस बटा तीन आराबी एक पॉईंट पंचेचाळीस हेक्टर आर या सातबाऱ्यामध्ये मृतदेह गाडण्याची जागा असल्याची नोंद आहे. मौजा कोथुर्णा गावातील पीडित पिढी वर्षांपासून सदर जागेवर मृत पावलेल्या व्यक्तीला वहन व दफन करण्यात आले आहे. शेकडो वर्षापासून त्या जमिनीवर ग्रामपंचायतचा ताबा आहे, हे गावातील सर्व नागरिकांना माहीतच आहे. परंतु सध्या खुर्चीवर विराजमान सरपंचाकडून याच्याकडून गैरपद्धतीने पाडण्यात आलेल्या स्मशान शेडला व पाडणारे गैरअर्जदार यांच्या कृत्याला अजूनपर्यंत कोणताही विरोध दर्शविलेला नाही. कारण ती जमीन शेती, सगळे सोयरे, नातेवाईक व मूळची त्यांच्याच घरची जमीन आहे. त्यामुळे या कृत्याला त्यांचे समर्थन असल्याचे दिसून येत आहे. सरपंच पदाचा दुरुपयोग करून गावाच्या हिताची बाजू न घेता वैयक्तिक हिताचे निर्णय त्यांच्याकडून होत असून सदर बाब गंभीर आहे. सदर घटनेतील आरोपी विरोधात तात्काळ दंडात्मक कारवाई करण्यात यावी व शासकीय स्मशानभूमी पूर्ववत करण्यात यावी, या आशयाचे निवेदन उपसरपंच हरीश चौधरी व त्यांच्या इतर ग्रामवासी सहकार्यांनी उपविभागीय अधिकारी सावनेर यांना केले आहे.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें social Bharat twenty four news.